बागलान तालुक्यातील टिंगरी येथील एक अतिशय गरीब कुटुंबातील सुशिलाबाई बाबूलाल माळी बेचाळीस या महिलेचा आमदार दिलीप मंगुळ बोसे यांच्या दातृत्वामुळे सणू पुन्हाच जन्म झाला आहे यामुळे तिच्यासाठी देवदूत ठरलेल्या आमदार बोरसे यांनी यापूर्वीही असंख्य गरजूंना ऐनवेळी आरोग्यविषयक मदत करून नवीन जीवन मिळवून दिले असून गोरगरिबांच्या या सेवेबाबत आमदार बोर्से यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे तालुक्यातील टिंगरी येथील या महिलेच्या घराला आकस्मक आग लागली होती यावेळी झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी तसेच कुटुंबांना आर्थिक मदत देऊन दिलासा देण्यासाठी आमदार बोर्से यांनी घटनास्थळी भेट दिली होती यावेळी संबंधित महिलेचे पोट मोठ्या प्रमाणात फुगलेले असल्याचे आढळणारे आमदार बोरसे यांनी याबाबत शेजारील महिलेकडे विचारपूस केली होती या दरम्यान संबंधित महिलेचे पोट कुठल्या तरी अज्ञात आचारामुळे फुगले असून मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करून ठिकठिकाणी इलाज करून काहीही फरक पडला नसल्याचे समजले त्यावेळी आमदार बोस यांनी तात्काळ संबंधित महिलेवर पुढील उपचार करावे अशी सूचना कार्यालयातील पत्रकार संतोष जाधव व सचिन सोनोणी यांनी यांच्यावर महिलेच्या औषध उपचाराची जबाबदारी सोपवली महिलेस थेट घरी जाऊन रुग्णवाहिकेच्या सहाय्याने कळवण येथील उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले विशेष बाब म्हणजे अग्नीच्या घटनेत महिलेचे सर्व कागदपत्र जळून राग झालेले असताना आमदार बोस यांनी तहसीलदारांना खास सूचना करून दोन दिवसात महिलेचे आधार कार्ड रेशन कार्ड मतदान कार्ड व इतर अनुषंगिक कागदपत्रे तयार करून घेतले त्यानंतर महिलेस नाशिक येथील संदर्भ सेवा रुग्णालयात दाखल करण्यात आले या ठिकाणी आमदार बोस यांनी संपर्क साधून आवश्यक ते सर्व औषध उपचार करण्याची सूचना केली तसेच गरज पडल्यास थेट मुंबईपर्यंत महिलेस उपचारासाठी नेण्याची तयारी असल्याचे सांगितले या ठिकाणी नुकतीच तिच्यावरती शस्त्रक्रिया करण्यात आली असून पोटातून अठरा किलो वजनाचा गोळा काढण्यात डॉक्टर सुलभ भामरे व त्यांच्या टीमला यश आले यामुळे या महिलेला जणू पुनराज जन्म लाभला असून सध्या तिची प्रकृती स्थिर आहे खास बाब म्हणजे एवढ्यावरच न थांबता आमदार बोसे यांनी शनिवारी दिनांक पाच ऋषी थेट नाशिक येथे रुग्णालयात जाऊन महिलेशी भेट घेऊन तिच्या प्रकृतीची अतिशय आस्तेवाईकपणे चौकशी केली यावेळी तिच्यासह पतीच्या डोळ्यातही अश्रू दाटून आले आणि आपल्यामुळे पुनर्जन्म लाभल्याचे त्या महिलेकडून सांगण्यात आले संसाराला आग लागल्याने धीर देण्यासाठी आलेल्या आमदारांकडून महिलेला सलू नव्या जन्माची भेट मिळाली असून आमदार बोसे यांनी यापूर्वीही दातृत्व भावने अशा असंख्य गरजू रुग्णांना श्रीबंधान दिले आहे त्यामुळे एका राजकीय व्यक्तीकडून दिल्या जाणाऱ्या सर्व सेवा व्हावी योगदानाबाबत सर्व शहरातून कौतुक होताना दिसत आहे वृत्तसंकलन रफीक सय्यद जिल्ह्यामध्ये आपल्या शहरामध्ये नाशिक संदर्भ रुग्णालयामध्ये भेट देण्याचा योग आला त्यात प्रामुख्याने योगायोग असा की माझ्या मतदारसंघातील आदिवासी बहुल मतदारसंघातील सुशिलाबाई माळी म्हणून एक आदिवासी पेशंट प्रामुख्याने ते टेंगरीचं होतं आणि योगायोगाने टेंगरी गावामध्ये जडीत झाल्यानं मुळे मी त्या गावाला व्हिजिट देण्यासाठी तिथे गेलो तर त्या सुशिलाबाईचंच झाप जळालं होतं आणि तिची तब्येत पाहून आम्ही आवाज झालो तिला ती मदत केली आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या सर्व सहकाऱ्यांना सांगितलं की आपल्याला या सुशिलाबाईच्या तब्येतीची काळजी घ्यावी लागेल त्या दृष्टिकोनातून आमचे मित्र संतोष जाधव आणि सर्व टीमच्या माध्यमातून आम्ही ते पेशंट सटाण्याला नेलं सटाण्याहून कळवणला नेलं कळवणहून त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आपल्या नाशिकला संदर्भ हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आणि आज योगायोगाने आज मी त्याला पाहण्यासाठी आलो एक आदिवासी महिलेला जीवदान देण्याचं काम संदर्भ हॉस्पिटलमधल्या सर्व सरकारी डॉक्टरांचं प्रामुख्याने भांबरे डॉक्टर आणि त्यांचं सर्व टीमच्या सहकार्याने आज सुशिलाबाईची या तब्येतीची काळजी घेतल्यानंतर मला खरोखर आनंद वाटला कारण की तिच्या पोटातून जवळजवळ अठरा तर वीस किलोचा गोळा काढण्याचं यश त्यांना मिळालं आणि एक मोठा चमत्कार आमच्या आदिवासी समाजात त्या भागामध्ये पसरला की एक पेशंट गेलेलं होतं आणि त्या पेशंटकडं आजही दुर्लक्ष होतं की अनेक आमच्या आदिवासी भागामध्ये असे पेशंट आहेत किती दुर्लक्षित आहेत त्यांना प्रभात आणण्याचं काम सर्व संपादकाच्या माध्यमातून सर्व टी व्ही चॅनलच्या माध्यमातून आणि सर्व बाकीच्या सर्व वार्ताहराच्या माध्यमातून होत आहे याला मला मनस्वी आनंद आहे सर्व सहकार्यांना मी धन्यवाद देतो असं सहकार्य प्रामुख्याने सर्व माध्यमांतून आम्हाला द्यावं आणि ज्या डॉक्टरांनी ते ऑपरेशन केलं प्रामुख्याने आमचे भांबरे डॉक्टर आहेत ते आमच्या तालुक्यातले भूमिपुत्र आहेत त्यांचं काम पण त्यांनी चांगल्या पद्धतीने निभवलं त्यांचं ऋण व्यक्त करण्याचा योग मला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळू हीच कर या निमित्ताने विनंती करून या सुशीलाबाईला पुन्हा शुभेच्छा देतो तिची तब्येत पुन्हा शंभर वर्ष जोगो असं तिला शुभेच्छा देतो थांबतो जय हिंद जय आदिवासी सुलभ चंद्र कॅन्सर सर्जन संदर्भ सेवा रुग्णालय सुशिलाबाई नावी सुशिलाबाई माळी नावाचा बेचाळीस वर्षाचा रुग्ण आमदार दिली भाऊ वर्से यांनी सोमवारी या रुग्णालयात अतिशय गंभीर अवस्थेत दाखल केला पेशंटला श्वास घेताही येत नव्हता पोटात पाच वर्षापासून एक मोठी गाठ झालेली होती त्याच्यामुळे पेशंटचे रक्तस्राव होत होता पेशंटचा हिमोग्लोबिन कमी होता अत्यंत गंभीर अवस्थेत पेशंट दाखल झाला पेशंटचे जेव्हा आम्ही माहिती घेतली तर पेशंटची अतिशय हलाची परिस्थिती आणि मागे काहीतरी त्यांच्या घरी इन्सिडंट झाला त्यांचं दुर्दैवाने घर जळालं आणि त्याच्यात काही कागदपत्र वगैरे सगळे नष्ट झाले अशा अवस्थेत पेशंट आमच्याकडे आला तर आमचे मेडिकल सुप्रिंटेंडंट साहेब डॉक्टर अरुण पवार सरांनी ह्या रुग्णाचे सर्व कागदपत्र सगळे संबंधित गोष्टी अरेंज करून आणि पेशंटला महात्मा ज्योतिबा फुले योजनेत त्यांनी बसवलं आणि आज त्या रुग्णाची आम्ही शस्त्रक्रिया केली सर ह्या रुग्णाला सा अठरा किलोचा पोटात गोळा निघालेला आहे गर्भाशयापासून ही अठरा किलोची गाठ निघाली आहे आणि पेशंट आता व्यवस्थित झालेला आहे सर गाठ कसली होती आ, ही गाठ आपण आता तपासणीसाठी पाठवलेली आहे पण शक्यता ही कॅन्सरची असण्याची जास्त आहे किलो वाढवायला असं जसं पेशंटने सांगितलं पाच वर्षापासून ही गाठ आहे आणि ती अतिशय जीवन जगत होती म्हणजे तिला नीट चालता येत नव्हतं बोलायला त्रास होत होता दम लागायचा पेशंटला ऑपरेशन करायला किती वेळ लागला असेल ला, साधारण तीन ते साडेतीन तास लागले ऑपरेशन ला। आता पेशंट ओके हो व्यवस्थित आहे ही ग गर्भाशयापासून निघालेली गाठ आणि लघवीची पिशवी म्हणजे युरिनरी ब्लॅडर इंटेस्टाईन्स सगळे चितकलेली होती पण आम्ही ती सगळे व्यवस्थितरित्या हँडल है, करून गाठ व्यवस्थित निघालेली आहे आणि पेशंट व्यवस्थित मेडिकल फील्डमध्ये आतापर्यंत एवढी मोठी गाठ याच्या अगोदर कधी ऑपरेशन केलं याच्या अगोदरचं तर माहिती नाही पण आता जवळजवळ आम्ही पंधरा वर्षापासून या रुग्णालयात कार्यरत आहे की एवढ्या वजनाची ही पहिलीच गाठ आम्ही काढली खूप खूप अभिनंदन सर थँक्यू